मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघता रोखठोक आपला आवडता कार्यक्रम. मित्रो, गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना आश्चर्य यासाठी वाटलं की तुमच्या माझ्या जगण्याचे प्रश्न जणू काही या महाराष्ट्रातून संपले आहेत आणि काल्पनिक प्रश्नांवर या महाराष्ट्राचं राजकारण घसरलंय. चर्चेचे फड रंगतायत ते काल्पनिक प्रश्नांवर, औरंगजेबावर, वाघ्या कुत्र्याच्या समाधीवर किंवा इतर सगळ्या गोष्टींवर. शेतकऱ्यांच्या सतत होणाऱ्या आत्महत्या असो, बेरोजगारी असो, पुन्हा उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि अर्धाधिक महाराष्ट्र हा टँकरयुक्त होण्याची भीती पुन्हा या महाराष्ट्रासमोर आहे. लाडक्या बहिणींना पुन्हा 1500 वरून 2100 रुपये देण्याच्या आश्वासनाला या सरकारनं हरताळ फासली आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमुक्त करू महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना असं स्पष्ट वचन दिलेलं असताना सुद्धा महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार स्पष्टपणे सांगतायत की गपगुमान तुम्ही सगळ्यांनी पीक कर्जाचे हप्ते भरा, याही वर्षी भरा, पुढच्याही वर्षी भरा. शब्दांना राजकारणात आणि सार्वजनिक जीवनात काही महत्त्व राहिलेलं नाही हे या सगळ्या गोष्टींवरून स्पष्ट होते. आणि हे कमी झाले की काय, कारण महाराष्ट्रात आहे ते प्रश्न 1960 सालापासून तर आतापर्यंत महाराष्ट्रातले जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नांना कायमस्वरूपी इलाज अजूनही मिळालेला नाही. वारंवार तेच ते प्रश्न महाराष्ट्राच्या विधिमंडळात दोन्ही सभागृहात चर्चेला येतात. मेळघाटातल्या कुपोषणाचा प्रश्न एवढा एकेकाळी गाजला होता, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न एवढा एकेकाळी गाजला होता, वर्तमानपत्रांनी ते आपल्या पहिल्या पानावरच्या बातमीचा विषय केला होता, परंतु रोज मरे त्याला कोण रडे या पद्धतीची भूमिका सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. पुन्हा वर्षानुवर्ष मेळघाटातल्या त्या चिखलदरा, धारणी त्या दोन्ही तालुक्यांमध्ये, अक्कलकुवा असेल, नंदुरबारचे काही आदिवासी तालुके असतील, तिथे कुपोषणानं आदिवासी भागात मरणाऱ्या बालकांचं प्रमाण अजूनही तेच आहे. त्याच्यावर काही कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्येत पुन्हा वर्षाचा जर एकूण आकडा काढला, सरासरी काढली, पुन्हा विदर्भ, त्यात वऱ्हाड म्हणजे पश्चिम विदर्भ त्यात अग्रेसर असतो, आघाडीवर असतो. हे तुमच्या माझ्या जगण्याचे प्रश्न आहेत, परंतु हे प्रश्न चर्चेला येऊ नये म्हणून की काय काल्पनिक प्रश्नांचा भडीमार केला जातो. नुकतंच महाराष्ट्राचं अर्थसंकल्प अधिवेशन संपलं. म्हणायसाठी एक महिन्याचं अधिवेशन होतं, परंतु मध्ये सगळ्या सुट्ट्या वगैरे धरून प्रत्यक्षात 17 दिवसाचं कामकाज झालेलं आहे. आणि या 17 दिवसाच्या प्रश्नांमध्ये औरंगजेब, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, कबर हे सगळे काल्पनिक प्रश्न चर्चिले गेले. वाघ्या कुत्रा कुत्रा शेवटी शेवटी आला. काल्पनिक प्रश्नांवर विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सभागृहातले सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनीही वेगवेगळे फलक फडवत आंदोलनं केली. परंतु महाराष्ट्रात जे वास्तवात सध्या जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर पोट तिडकीनं बोलताना कोणी दिसलं नाही. लोकांना अनेकदा आश्चर्य वाटते की हे काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये. परंतु ज्यांना या सगळ्या सत्ताधारी पक्षाच्या मानसिकतेचा थोडाफार अभ्यास असेल त्या लोकांना याचं अजिबात आश्चर्य वाटलं नाही. कारण वास्तवातले प्रश्न, सध्याच्या काळातले प्रश्न, वर्तमान काळातले प्रश्न जेव्हा सत्ताधाऱ्यांच्या डोक्याच्या वर जातात, ते सोडवणं शक्य नसते, तेव्हा काल्पनिक प्रश्नांचं पिल्लू सोडून या सगळ्या मूळ प्रश्नांवरचं लक्ष डायव्हर्ट करण्याचं काम नेहमी सत्ताधारी करतात. आणि हे सत्ताधारी तर या सगळ्यांचे बाप म्हणावे असे आहेत. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याच्याशी, या कट्टर विचारधारेशी संबंधित असलेले हे लोक आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने नेहमी सातत्याने काल्पनिक इश्यू पुढे करून लोकांच्या अस्मितेला हात घातलेला आहे, लोकांच्या भावनिकतेला साथ दिलेली आहे. आणि ह्या अस्मिता, ह्या भावनिकता एवढ्या धारदार होतात की मग लोकांना स्वतःचे जगण्याचे मरण्याचे प्रश्न बाजूला सारून जे काही आपले नेते सांगतात तेच जणू काही खरं आहे या पद्धतीचं वाटायला लागतं आणि मग त्या पद्धतीचं काल्पनिक राजकारण व्हायला लागतं. त्याच्यामुळे सध्या यांनी मूळ प्रश्नांवरून, ज्वलंत प्रश्नांवरून लक्ष डायव्हर्ट करून दुसरीकडे काल्पनिक विषयाकडे नेलं, त्यात फारसं काही आश्चर्य वाटणार नाही. हे या लोकांचे धंदेच आहेत. एक लक्षात येतं की साधारणतः आता लेटेस्ट प्रश्न होता रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षाही ज्या पद्धतीने त्या वाघ्या कुत्र्याची समाधी आहे त्यावरून एक जंग ज्या पद्धतीने इतिहासकारांमध्ये, कट्टर लोकांमध्ये, हिंदुत्ववाद्यांमध्ये समर्थक आणि विरोधक अशा दोन्ही पद्धतीने पसरलेली आहे. यावरून एक लक्षात असं यायला लागतं की साधारणतः एक 50-60 वर्षापूर्वी काही लोक, काही इतिहासकार, इतिहास संशोधक या नावाने काम करणारी माणसं यांनी जणू काही शिवपरिवारावर सूड तर उगवला नाही ना या पद्धतीचा संशय यायला लागतो. राम गणेश गडकरी हे लेखक होते. पुन्हा बघा, यांचा जन्मसुद्धा गुजरातचा, यांचा मृत्यू झाला विदर्भात रामटेक जवळ सावनेरला. राम गणेश गडकरींनी अवघ्या 33 वर्षाच्या लाभलेल्या जीवनामध्ये एवढं प्रचंड विष समाजात कालवून ठेवलेलं आहे की त्याची कल्पना सुद्धा आपल्याला सगळ्यांना करवत नाही. अशा पद्धतीचं त्यांचं एकूण हे सगळं आयुष्य होतं. 26 मे 1885 साली या नाटककार राम गणेश गडकरींचा जन्म झाला आणि 23 जानेवारी 1919 साली सावनेरमध्ये राम गणेश गडकरींचा मृत्यू झाला. राम गणेश गडकरींनी जणू काही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या बदनामीची जणू काही सुपारी घेतली का आहे का या पद्धतीचा संशय यायला लागतो. त्यांनी जे राजसन्यास नावाचं नाटक लिहिलं, या राजसन्यास नावाच्या नाटकामध्येच या रायगडावरच्या वाघ्या कुत्र्याचा जन्म त्या नाटकातला आहे. त्याला मग वेगवेगळे संदर्भ जोडून ते हे सगळं प्रकरण मोठं करण्यात आलं. आणि याच नाटकामध्ये राम गणेश गडकरींनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची प्रचंड बदनामी केली. या राजसन्यास नाटकावरून जे काही पुढे पुस्तकं, कादंबऱ्या, काही बोगस इतिहासकार झाले, त्यांनी याचे संदर्भ घेत घेत छत्रपती संभाजी महाराजांची प्रचंड मोठी बदनामी करून टाकलेली आहे. प्रामुख्यानं हे सगळे नाटककार जे आहेत, ज्यांनी ही नाटकं लिहिली, या सगळ्यांची जातकुळी जणू काही एक आहे अशा पद्धतीचा संशय आपल्याला यायला लागतो. जवळपास 35 ते 40 असे वेगवेगळे पुस्तक आहेत की ज्या पुस्तकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी प्रचंडपणे एक कपोलकल्पित घटना त्यात लिहिण्यात आल्या, त्यांची बदनामी करण्यात आली. साधारणतः या सगळ्या लोकांनी लिहिलेली नाटकं, पुस्तकं, ग्रंथ आणि त्यांचे लेखक यांच्याकडे आपण जर नजर मारली तर तुमच्या बरंच काही लक्षात येईल. काही महत्वाची नाटकं बघा. गुणोत्कर्ष, लेखक आहेत वा वा खरे, 1885 साली. श्री छत्रपती संभाजी महाराज, लेखक आहेत आमू पठारे, 1891. छत्रपती संभाजी, लेखक आहेत सोनाबाई केरकरीन, 1896. प्रणयी युवराज वान शहा, 1917. मराठ्यांचा आत्मयज्ञ, लेखक आहेत नाथ माधव, 1917. संगीत राजसन्यास राम गणेश गडकरी, 1922. राजसंसार, लेखक आहेत विवा हडप. बेबंदशाही, लेखक आहेत विह औंधकर. दुर्दैवी छत्रपती, लेखक आहेत शंगो घैसास. प्रतिज्ञा कंकन मा कामत. गोमांतक विजय, लेखक आहेत त्रवी वैद्य. राजसन्यास नाटकाची पुरवणी, लेखक आहेत द स सुळे. रक्तरंगन कृपा भोसले. रायगडची राणी विवा हडप. शिवाजीचा शह यना टिपणीस. मराठ्यांचा राजा मालती तेंडुलकर. छेडलेला छावा वीणा कोठीवाले. धर्मवीर संभाजी ग कृ बोडस.
सुडाची प्रतिज्ञा बीना देसाई, चिडलेला छावा श्रीकृ ओक, हे 35 ते 36 नाटकं असे आहेत. आणि हे यांचे लेखक जर तुम्ही बघितले, श्रीकृ ओक, सांगो प्रभू, ल V Sandav, the ग गोडसे, अर्जुनराव झेंडे, वि श जोशी, आबासाहेब आचरेकर, हे सगळे लेखक आणि या लेखकांची जातकुळी बघितली तर जाणीवपूर्वक असं वाटते की या सगळ्या लोकांनी प्लॅन करून जणू काही छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या चारित्र्याचं तक्ता पलटून टाकलाय. जे नव्हतेच कधी अशा पद्धतीचं विकृत चित्रण यांनी मांडलेलं आहे. rajsanyas या नाटकाच्या भूमिकेमध्ये रामगणेश गडकरींनी स्पष्ट लिहिलं आहे की हा इतिहास नाही, हे काल्पनिक नाटक आहे. बरं, नाटक तुम्ही काल्पनिक लिहिता आणि त्या नाटकातले पात्र मात्र खऱ्या जीवनातले घेता. कुणीतरी राजा घ्यायचा ना, नाथ माधव घ्यायचा, एखादं पेशवे नावाचा कोणीतरी राजा घ्यायचा, त्याच्यावर तुम्ही लिहायचं. काल्पनिक नाटक तुम्ही लिहिताय आणि छत्रपती संभाजी महाराजांचं पात्र त्यात घेताय, या पद्धतीचा विकृत इतिहास मांडताय. आणि दुर्दैव असं की महाराष्ट्र शासनामध्ये आतापर्यंत महाराष्ट्राचे जवळपास 99% मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे मराठा झालेले आहेत, पण तरी साहित्याविषयी प्रचंड आनंदी आनंद असणाऱ्या या मुख्यमंत्र्यांनी राम गणेश गडकरींचं अधिकृत साहित्य समग्र गडकरी या नावानं महाराष्ट्राच्या साहित्य आणि संस्कृती मंडळानं प्रकाशित केलं आणि आजही ते महाराष्ट्र शासनाचं साहित्य म्हणून अधिकृत विकल्या जातं, वितरित होतं. पहिल्यांदा यांना थोडीफार अक्कल यांची जाग्यावर असेल तर या राम गणेश गडकरींच्या सगळ्या साहित्यावर बंदी आणली पाहिजे, ते सगळं विकणं बंद केलं पाहिजे. हा राम गणेश गडकरी हा प्रत्यक्षात एवढा विकृत माणूस होता की त्याच्यातला एक पॅरा जरी वाचून दाखवला तरी तो आपल्याला त्यांना वाचता येणार नाही, वाचणं होणार नाही, या पद्धतीचं विकृत त्यांनी लिखाण केलेलं आहे. शिवाजी महाराजांबद्दल हा राम गणेश गडकरी म्हणतो, अरे शिवाजी म्हणजे मूठ दाबल्यास 3.5 उंचीचा, 3.5 फूट उंचीचा, त्याची काय मातब्बरी सांगतोस देऊ, म्हणे हिंदू पातशाही उठवली, काय रे मोगलाई मोडली आणि मराठेशाही झाली म्हणून इकडची दुनिया तिकडे झाली वाटते. शिवाजीच्या राज्यात लिंबोनीला आंबे आले की बकरीने आपली पोर वाघ्याला दिली की कणसामधून माणसे उपजली, अरे केले काय शिवाजीने असे? मोगलाईत हुकमती केसाची टोळी दाढीखाली लोंबत होती, ती मराठशाहीत कवटीवर चढली, तेवढाच लाभ. शिवाजी नशिबाचा म्हणून त्याचे नाव झाले इतकेच, त्यातून खरं काय सांगू.
शिवाजी महाराजांविषयी, संभाजी महाराजांविषयी डोक्यातच घाण घेऊन लिखाण करणारी माणसं, या सगळ्या लिखाण करणाऱ्या माणसांचं उदात्तीकरण, त्यांचं कौतुक मोठ्या प्रमाणावर ज्या वर्गाकडून झालं, अर्थात मी सरसकट म्हणणार नाही, 100% ब्राह्मण काही राम गणेश गडकरींची बाजू घेणारे नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांचा पराक्रम मानणारे अनेक ब्राह्मण आहेत, परंतु जे काही मूठभर लोक राम गणेश गडकरींचं महिमामंडन करत असतील या सगळ्यांवर खरं म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. मरणोत्तर राम गणेश गडकरींवर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. यांचं सगळं साहित्य हे जप्त केलं पाहिजे आणि ज्या ज्या साहित्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांविषयी असं बदनामीकारक मजकूर आहे, कपोलकल्पित डोक्यातून काढलेला, इतिहासाचा कुठेही मागमूस नसणारा, कोणतेही पुरावे यांच्याकडे नाही. आणि महाराष्ट्रामध्ये या 1919ला राम गणेश गडकरी मेला त्या काळामध्ये सुद्धा अनेक लोकांनी राम गणेश गडकरीला मोठं केलं, त्याचं साहित्य छापलं, हे छापायला नव्हते पाहिजे. तेव्हा या सगळ्यांच्या अकला कुठे चरायला गेल्या होता हा प्रश्न आज आपल्याला पडतो. मित्रो, या सगळ्या आपण सगळ्यांनी दबाव आणला पाहिजे आणि या पद्धतीने या सगळ्यांचं साहित्य जप्त केलं पाहिजे. मुळात छत्रपती संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, आताचे छत्रपतींचे 13वे वंशज उदयनराजे वगैरे यांना सगळ्यांना याचा अतिशय मोठा पुळका येतो. हे भारतीय जनता पक्षाचे खासदार, यांना पुळका आता कुठेतरी लोक पेटतायत म्हणून येतोय, परंतु इतकी वर्ष हे सगळं आपण सहन करत आलो. महाराष्ट्राच्या मराठी माणसाविषयी असं म्हटलं जातं की मराठी माणसाला जेव्हा नाकावरून पाणी जायला लागतं तेव्हा तो जागृत होतो. हेच झालेलं आहे. उठसूट सगळ्या माणसांनी इतकी छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करून ठेवली आणि तेच इतिहास, तेच त्यांचं सगळं कपोलकल्पित साहित्य महाराष्ट्र राज्य मराठी पाठ्यपुस्तक मंडळांमध्ये जेव्हा अभ्यासक्रमांमध्ये ते लागतं आणि येणाऱ्या आपल्या पिढ्या ते वाचून या सगळ्या महापुरुषांबद्दल असा विचार करून ठेवतात, असा ग्रह करून ठेवतात, तेव्हा या सगळ्या पिढ्यांच्या डोक्यामधून असं साहित्य काढणं कठीण असते. कारण बालपणी जे जे डोक्यात जातं त्या शाळकरी वयात ते या सगळ्या मुलांचा, येणाऱ्या पिढ्यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग बनतो. आणि हा अविभाज्य भाग बनण्यापूर्वीच त्याला काहीतरी बांध निर्माण करण्याचं, अडवण्याचं एक सिस्टीम या निमित्ताने निर्माण झाली पाहिजे. आणि जे जे शिवशाहू शाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी स्वतःला समजतात, मग ते राज्यकर्ते किती आहेत हा आज मोठं प्रश्नचिन्ह आहे. परंतु त्यातही काही माणसं असतील प्रामाणिक, ज्यांना असं वाटते की शिवपरिवाराची बदनामी व्हायला नको, अशा माणसांनी जाणीवपूर्वक अशा चाळण्या घेऊन हे साहित्य छानून काढलं पाहिजे आणि या सगळ्यांच्या मनसुब्यांवर एकदा पाणी फिरवलं पाहिजे. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. नमस्कार.